इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग 2च्या प्रकरण तिसरे वर्तुळ यातील सराव संच 3.2 मधील पहिली काही उदाहरणं. याआधीच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 3.1 ची उदाहरणं पाहिली आहेत. ते व्हिडिओ पाहायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहेत त्यावर क्लिक करून तुम्ही ते पाहू शकता. चला मग, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक शेअर करा. आता पाहूया सराव संच 3.2 मधील पहिली काही उदाहरणं. पण त्या अगोदर आपल्याला काही गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे स्पर्शवर्तुळे. स्पर्शवर्तुळे कोणाला म्हणायचं? तर एकाच प्रतलामध्ये दोन वर्तुळं जे एकमेकांना एका बिंदूत स्पर्श करत असतील त्यांना स्पर्शवर्तुळे म्हणतात. ही स्पर्शवर्तुळे दोन प्रकारची असतील. एक म्हणजे दोन्ही वर्तुळं एकमेकांना बाहेरून स्पर्श करतील. हा बघा, हा त्यांचा आहे स्पर्शबिंदू. नाव लक्षात ठेवायचं आहे, स्पर्शबिंदू. अशा प्रकारचे दोन वर्तुळं जे बाहेरून एकमेकांना स्पर्श करतील आणि अशाही प्रकारचे काही वर्तुळं असतील की जे एकमेकांना आतून स्पर्श करतील. बघा, या ठिकाणी ही दोन वर्तुळं एकमेकांना आतून स्पर्श करतायत आणि ही बाहेरून स्पर्श करतायत. मग यांना बाहेरून स्पर्श करणाऱ्या वर्तुळांना बाह्यस्पर्शी वर्तुळे म्हणतात आणि अशा प्रकारच्या वर्तुळांना अंतर्स्पर्शी, बाह्यस्पर्शी आणि अंतर्स्पर्शी वर्तुळे असं म्हणतात. मग आता बघा, या वर्तुळाचा केंद्रबिंदू हा आहे. समजा याला ए म्हणू, याला या वर्तुळाच्या केंद्रबिंदूला बी म्हणू. तर या दोन वर्तुळांच्या केंद्रातील अंतर जर आपल्याला विचारला गेलं तर बाह्यस्पर्शी वर्तुळाच्या केंद्रातील अंतर काढताना दोघं वर्तुळांच्या त्रिज्यांची बेरीज करायची. याची जेवढी त्रिज्या असेल आणि याची जेवढी त्रिज्या असेल, दोघं त्रिज्यांची बेरीज करायची. ती आलेली एकूण जी अमाऊंट असेल, म्हणजे जी संख्या असेल ती असेल या दोघं वर्तुळाच्या केंद्रातील अंतर. अंतर्स्पर्शी वर्तुळातील किंवा त्यांच्या केंद्रातील अंतर जर विचारलं गेलं तर समजा हे या केंद्राचं अंतर असेल P आणि ह्या वर्तुळाचा हा केंद्र Q असेल. या दोघांमधलं अंतर जर विचारलं गेलं तर या मोठ्या त्रिज्येतून ही लहान त्रिज्या वजा करायची असते. आलं लक्षात? बघा, मग या मोठ्या त्रिज्येला R1 म्हणा किंवा R2 म्हणा आणि लहान त्रिज्येला R1 R2 जे असेल, तुम्ही एकीला R1 आणि एकीला R2 अशा पद्धतीने वजाबाकी होईल आणि बाह्यस्पर्शी वर्तुळांमध्ये बेरीज होईल, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एक दुसरी गोष्ट आपल्याला बघायची आहे ती म्हणजे समजा की अशा प्रकारची वर्तुळे आली आणि त्यांच्यामध्ये एक सामायिक स्पर्शिका आली जी दोघं वर्तुळांना फक्त एकाच बिंदूत छेदत असेल तर त्याला आपण सामायिक स्पर्शबिंदू म्हणायचा आहे. तर अशा या 2-3 गोष्टी आहेत. बस आपल्याला फार काही या सराव संचमध्ये असं आवश्यक नाही आहे. या 2-3 गोष्टी माहीत झाल्या आणि मागची काही प्रमेय आपल्या लक्षात असतील तर आपण सराव संच 3.2 आरामात सोडवू शकतो. चला मग सुरुवात करूया, पाहूया उदाहरण क्रमांक 1. पण त्याआधी एक प्रमेय आहे ते पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि ते प्रमेय म्हणजे स्पर्श वर्तुळांचे प्रमेय. परस्परांना स्पर्श करणाऱ्या वर्तुळांचा स्पर्शबिंदू त्या वर्तुळांचे केंद्रबिंदू जोडणाऱ्या रेषेवर असतो. म्हणजे काय की समजा ही बाह्यस्पर्शी वर्तुळ आहेत, यांची ही सामायिक स्पर्शिका आहे आणि हा याचा केंद्रबिंदू, हा याचा केंद्रबिंदू. तर प्रमेय काय म्हणतं की परस्परांना स्पर्श करणाऱ्या वर्तुळांचा स्पर्शबिंदू त्या वर्तुळांचे केंद्रबिंदू जोडणाऱ्या रेषेवर असतो. म्हणजे हा स्पर्शबिंदू जो या ठिकाणी ही स्पर्शिका ज्या बिंदूवर स्पर्श करते हा बिंदू या केंद्राची आणि ह्या केंद्राला जोडणारी जी रेषा असेल बरोबर त्याच रेषेवर तो बिंदू येत असतो. याला स्पर्श वर्तुळांचे प्रमेय म्हणतात. तुम्ही अंतर्स्पर्शी वर्तुळांच्या संदर्भात देखील या प्रमेयाचा पडताळा घेऊ शकता. उदाहरणार्थ बघा, ह्या दोन वर्तुळांचा स्पर्शबिंदू हा आहे, इथून ती स्पर्शिका गेलेली आहे जरी गृहीत धरलं तर या वर्तुळाचा हा केंद्रबिंदू, या वर्तुळाचा हा केंद्रबिंदू यांना जर तुम्ही जोडायचं म्हटलं तरी बरोबर ती रेषा त्याच बिंदूवर येत असते. पुन्हा ऐकून घ्या ते स्पर्श वर्तुळांचे प्रमेय. परस्परांना स्पर्श करणाऱ्या वर्तुळांचा स्पर्शबिंदू त्या वर्तुळांचे केंद्रबिंदू जोडणाऱ्या रेषेवर असतो. आलं लक्षात? चला मग पाहू आता पहिलं उदाहरण. पहिलं उदाहरण आहे, दोन अंतर्स्पर्शी वर्तुळांच्या त्रिज्या अनुक्रमे 3.5 सेंटीमीटर व 4.8 सेंटीमीटर आहेत, तर त्यांच्या केंद्रातील अंतर किती आहे? तर अंतर्स्पर्शी वर्तुळ आहेत हे आपल्या या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आणि अंतर्स्पर्शी वर्तुळ आपण आताच पाहिलेलं आहे की त्यांच्या केंद्रातील जर अंतर आपल्याला काढायचं असेल तर त्यांची वजाबाकी करायची असते. मग उकल काढताना आपण तसं म्हणूया की दोन किंवा अंतर्स्पर्शी वर्तुळाच्या केंद्रातील अंतर हे त्यांच्या त्रिज्यांतील फरका एवढे किंवा वजाबाकी एवढे असते. त्रिज्यांतील वजाबाकी एवढे किंवा फरका एवढे म्हणा, फरका एवढे असते. मग आता आपण लिहू की मोठ्या वर्तुळाची त्रिज्या, ज्याला आपण R1 म्हणूया, ती आहे 4.8 सेंटीमीटर. लहान वर्तुळाची त्रिज्या, जिला आपण R2 म्हणूया, ती आहे 3.5 सेंटीमीटर. मग आता यांची आपण करू वजाबाकी, कारण आपल्याला त्यांच्या केंद्रातील अंतर पाहिजे आहे. म्हणून केंद्रातील अंतर बरोबर R1 मधून R2 वजा करूया. R1 वजा R2. R1 किती आहे? 4.8 वजा R2 आहे 3.5. 4.8 मधून 3.5 वजा करायचे, पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे, दशांश चिन्ह. 8तून 5 गेले 3, 4तून 3 गेला 1, 1.3 सेंटीमीटर एकक दिलेला आहे. केंद्रातील अंतर आहे 1.3 सेंटीमीटर. हे होतं पहिलं उदाहरण, संपलं. आता बघूया दुसरं उदाहरण. दुसरं उदाहरण आहे, बाह्यस्पर्शी असलेल्या दोन वर्तुळांच्या त्रिज्या अनुक्रमे 5.5 सेंटीमीटर व 4.2 सेंटीमीटर असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर किती असेल? आपल्याला माहितीच आहे की वर्तुळे जर बाह्यस्पर्शी असतील तर त्यांच्या केंद्रातील जे अंतर असेल ते किती असेल? त्यांच्या बेरजे एवढं असेल. ठीक आहे, मग आपण तसं लिहून घेऊया की बाह्यस्पर्शी वर्तुळांच्या केंद्रातील अंतर हे त्यांच्या त्रिज्यांच्या बेरजे एवढे असते. चला मग एका वर्तुळाची त्रिज्या किंवा पहिल्या वर्तुळाची त्रिज्या ज्याला आपण R1 म्हणू, ती आहे 5.5 सेंटीमीटर. दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या तिला आपण म्हणू R2, ती असेल आहे 4.2 सेंटीमीटर. आता आपल्याला त्यांच्या केंद्रातील अंतर काढायचं आहे, म्हणून केंद्रातील अंतर बरोबर R1 अधिक R2. R1 आहे 5.5 अधिक R2 आहे 4.2. 5.5 अधिक 4.2, पॉईंटच्या खाली पॉईंट, 5 आणि 2 7, 5 आणि 4 9, 9.7 सेंटीमीटर. तर त्या दोघा वर्तुळांच्या केंद्रातील अंतर किती असेल? 9.7 सेंटीमीटर असेल. विद्यार्थी मित्रांनो, तिसरं गणित जे आहे, त्रिज्या अनुक्रमे 4 सेंटीमीटर आणि 2.8 सेंटीमीटर असणारी एक म्हणजे बाह्यस्पर्शी आणि दुसरं म्हणजे अंतर्स्पर्शी वर्तुळे काढा असा हा प्रश्न आहे. तर अतिशय सोपा असा हा प्रश्न आहे, आपल्याला काही विशेष असं करण्याची आवश्यकता नाही आहे. बाह्यस्पर्शी आंतरस्पर्शी वर्तुळे काढायचे असतील तर आपल्याला ते गुणधर्म माहितीच आहेत. बाह्यस्पर्शी वर्तुळांचा गुणधर्म म्हणजे काय, की दोघांच्या त्रिज्यांची बेरीज असते आणि आंतरस्पर्शीमध्ये दोघांच्या त्रिज्यांची वजाबाकी असते. मग आपण ते करून घेऊ की केंद्रातील अंतर दोघांच्या काढून घेऊ पहिले. 4 अधिक 2.8, 4.0, 4 म्हणजे 4.0, दोघांची बेरीज असेल 6.8 आणि वजाबाकी किती असेल? वजाबाकी आहे 1.2. ठीक आहे. आता 6.8 आणि 1.2 हे आकडे आपण लक्षात ठेवूया आणि सर्वप्रथम आपल्याला बाह्यस्पर्शी वर्तुळ काढायचं आहे. बाह्यस्पर्शी वर्तुळे काढूया. त्यासाठी काय करायचं की दोघांची बेरीज म्हणजे 6.8 लांबीचा एक रेषाखंड काढायचा. आता मी इथं माझ्याकडे जॉमेट्री साहित्य नाही आहे, मी अंदाजे सांगतोय, त्यावरून तुम्ही काढा. हा आहे 6.8 सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड. ठीक आहे. याचे दोघं पॉईंट्सला आपण आपल्याला हवे ते नाव देऊ शकतो, A B C D P Q R S वगैरे. तर 6.8 सेंटीमीटर लांबीचा हा रेषाखंड काढल्यानंतर कंपासमध्ये पेन्सिल लावल्यानंतर 4 सेंटीमीटर अंतर घ्यायचं, ठीक आहे. आणि ते अंतर घेतल्यानंतर कंपासचं टोक ए बिंदूवर ठेवायचं. ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवल्यानंतर ते वर्तुळ आपण काढायचं आहे. अशा पद्धतीने ते वर्तुळ या ठिकाणी निघेल. त्याच्यानंतर कंपासमध्ये 2.8 सेंटीमीटर अंतर घ्या आणि कंपासचं टोक बी बिंदूवर ठेवा आणि बी बिंदूवर ठेवल्यानंतर तुम्ही दुसरं वर्तुळ काढा. बघा किती छान वर्तुळ आले माझे. तर असे वर्तुळ तुम्ही देखील काढा, गोलच काढा, पण बरोबर ती वर्तुळ दोघं इथं या ठिकाणी एकमेकांना स्पर्श करतील. जे बी काही ते अंतर असेल त्या ठिकाणी ते वर्तुळ एकमेकांना स्पर्श करतील. आणि ही त्रिज्या 4 आणि ही 2.8 येणार आहे आणि दोघं बरोबर या ठिकाणी एकमेकांना स्पर्श करणार आहेत. दुसरं अंतरस्पर्शी वर्तुळे काढायची आहेत. आपण या दोघांची वजाबाकी केली होती, ती आली होती 1.2 आली होती. तर 1.2 लांबीचा एक रेषाखंड काढून घ्यायचा छोटासा. त्याला पण काहीतरी नाव द्या. दोघं बिंदूंना PQ नाव दिल्यानंतर 4 सेंटीमीटर कंपासमध्ये अंतर घ्या आणि एका बिंदूवर टोक ठेवून वर्तुळ काढा. आणि पुन्हा 2.8 सेंटीमीटर अंतर घेऊन कंपासमध्ये अंतर घ्या आणि या दुसऱ्या पॉइंटवर हे ठेवा आणि वर्तुळ काढा. बघा तुमची दोघं वर्तुळे अंतरस्पर्शी त्या ठिकाणी तयार होतील. हे आकृती बरोबर आली नाही माझी, पण मी सांगितलेल्या याच्याप्रमाणे तुम्ही जर केलं तर तुमची बरोबर वर्तुळं त्या ठिकाणी येणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती पहिली 3 उदाहरणं. मला आशा आहे की ते तुम्हाला समजले असतील तिघही. काही समजलं नसेल तुम्ही कमेंट करून विचारू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. प्रश्न 4 आणि 5 कव्हर करू. तोपर्यंत नमस्कार.